अक्षय खूप छान छान व्हिडिओ बनवतो, खूप छान छान ब्लॉग बनवतो. सो प्लीज बघत राहते व्हिडिओ.
दुसरी गोळी लागली मागे.
मला जे योग्य वाटतं तेच मी करतोय.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak आज मनापासून तुमचं खूप स्वागत करतो. आजचा व्हिडिओ इतका एक्साइटिंग आहे आणि खूप थ्रिलिंग असा व्हिडिओ आहे. डिफ़िकल्ट जेलमधून बंदूक घेऊन पळून जातो आणि जयवरती गोळी झाडतो आणि त्यानंतर दुसरी गोळी कुठूनशी येते आणि जीजीला म्हणजे लागता लागता जीजी वाचते. असा एपिसोड तुम्ही पाहिलाच आहे. तर त्याचं शूटिंग कसं झालं ते आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. जास्त प्रस्ताव नाही करत मी. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून कळवा की कसा वाटला. या ठिकाणी आमचा सगळ्यात महत्त्वाचा माणूस आलेला आहे आणि आता हे काय कारस्थान करतील हेच आपल्याला बघायचं आहे. तर आज तुम्ही काय कारस्थान करणार आहात?
बघा, आता आम्ही जर असं कारस्थान करणार हे आधी जर सांगितलं तर मग टीव्हीवर आम्हाला कोण बघणार?
हा, तेही कराय. चला तर मग आता
तर त्याच्यामुळं आमचे जे जय घोरपडे साहेब आहेत, माझे बॉस, आणि मी काय काय कांड करतो या मालिकेमध्ये ते तुम्ही नक्की पहा.
हा हा,
स्टार प्रवाहावर रात्री 10 वाजता येड लागलं प्रेमाचं. All the best.
Thank you, thank you sir, thank you, thank you sir.
Thank you Akshayji.
लवकर या, माझ्या बॉसची एंट्री आहे, लवकर या. सर जाऊ दे सर, सर जाऊ दे सर, सरळ करा सर, सर सरळ करा. येस,
ये हमारे बॉस आ गए हैं.
मेरे बॉस है जय घोरपडे.
हा, सरांची बॅग घ्या लवकर.
हा सरांची बॅग घ्या सर. हे माझे बॉस आहेत जय घोरपडे, ओरिजिनल नाव संग्राम साळवी सर.
येस. आणि ह्यांचे गाणे आहेत, गाणे ऐकत ऐकत येतात.
हा
Yes,
Good morning sir.
good morning.
Jai sir.
So Sangram Dada, how do you feel that you got chance to work with actor Akshay Tak?
I feel very lucky, very special working with Akshay Tak. He's a super actor and a great personality. He's a very good human being. So I'm glad that I am working with him. Thank you so much.
Sangram Dada सगळ्यांची मस्करी करत असतात आणि आज मीच त्यांची मस्करी केली. संग्राम दादा सगळ्यांसोबत मस्करी करतात आणि एकदम कूल आणि शांततेत आणि एकदम चिल मध्ये राहतात. त्यामुळे आपण
सगळ्यात महत्वाची गोष्ट, को आर्टिस्टला एवढा समजून घेणारा मी 15 वर्षाच्या इंडस्ट्रीमध्ये मी माणूस बघितला नाही. मला खरंच मी लकी आहे की माझे बॉस मला असे मिळाले.
करेक्ट. क्या बात आहे.
चलो आज एक तुमको नई कुकी ट्राई करवाता हूँ.
ओ
हे जेव्हा सेटवर येतात दिवस आमचा कधी
खा के देखो कितना मजा आएगा.
ओ ए ए बाबा, ए कुकी सरांनी
निघून जातो कळत नाही आम्हाला.
वा वा,
दिले मला, कुकी सरांनी दिले मला.
ठीक है,
Thank you so much.
thank you sir, thank you
तू पण ट्राय कर.
wow.
Thank you.
Sangram Dada.
अक्षय खूप छान छान व्हिडिओ बनवतो, खूप छान छान ब्लॉग बनवतो. सो प्लीज बघत राहते व्हिडिओ. खूप मजा, धमाल, मस्ती, सेटवरची आमची मस्ती, आमचं खाणंपिणं सगळंच दिसेल तुम्हाला.
आणि Akshay Tak या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.
लगेच करा, लगेच करा.
Thank you. तर मित्रांनो, मी आहे सध्या जेलमध्ये आणि जेलमध्ये माझ्याकडे AC सुद्धा आहे. तर बघूयात पोलीस काय म्हणतायत, तेली साहेब काय म्हणताय बघू. साहेब, अहो मला कधी बाहेर काढता इथून?
मला बाहेर काढायला तुम्ही एवढी कांड केले, तुम्हाला कसं बाहेर काढणार सांगा बघू.
अहो किती दिवस जेलमध्ये ठेवणार आहे?
किती दिवस म्हणजे जेवढे दिवस तुम्ही करणार कांड तेवढे दिवस डबल तुमची शिक्षा वाढणार, हे लक्षात ठेवा.
थोडेफार पैसे बिशे देतो, बाहेर काढा.
ए चिरीमिरीचं जर असा मारेन ना, जिंदगीत कधी मार खाला नसेल या तेली हवालदाराचा मार एकदा खाऊन बघ, असा असा चाटून खाशील.
नाही नाही, डोंट. तर हे तेली सर आहेत आमचे आणि मी आहे जेलमध्ये. तेली सर मला रोज चहा पाणी आणून देतात, खायला आणून देतात, सगळं आणून देतात आणि मी इथं ऐश आहे, मार पण देतात जर लागला बोनसमध्ये.
आणि मार पण देतात.
असं मी इथं जेलमध्ये आहे आणि जेलमध्ये माझ्याकडे AC सुद्धा आहे, त्यामुळे मला काही टेन्शन नाही आहे. इथं असं झोपायचं, इथं मटका पण आहे माझा, इथं मी बिंदास झोपतो, टेन्शन नाही. तर आता डिफिकल्ट बघतोय की तेली साहेब बंदूक हातात घेऊन इकडे बंदूक साफ करतायत. ही संधी साधून त्यांच्याकडून हातातून बंदूक हिसकून पळायचा तो प्लॅन करतो. साहेब, साहेब, पोटात दुखतंय खूप. साहेब, दार उघडा साहेब.
ए घाप.
पोटात दुखतंय खरंच. दार उघडा. त्रास होतोय खूप. लवकर. पोटात दुखतंय साहेब.
थोडं गन खाली घे, अजून थोडी खाली.
पीछे जा थोड़ा, राइट में बस। ऑर्डर
And action. Built up zoom. बघ गोळी चालवली आहेस, बघतोय, आई शपथ सगळे बघतायत त्याच्याकडे. बघितलं राव हे डिफिकल्ट. अरे काय करतोय कळतंय का?
राया भाऊ, मला जे योग्य वाटतं तेच मी करतोय.
होय, वाक्य बसलं की गन एवढ्या वर आणली ना तर हा
हाथ थोड़ा नीचे रखना और राइट में रख थोड़ा, बस ये।
हा बस रोल.
राया भाऊ, मला जे योग्य वाटतंय तेच मी करतोय. आज जर तू त्यांच्या तावडीत सापडला ना तर काही खरं नाही राया भाऊ.
नाही डिफिकल्ट, हे बघ असं करू नको, गट ठेव बाजूला.
नाही नाही राय भाऊ, तू माझा ऐक, मी योग्य करतोय राय भाऊ.
एवढ्यात गोळी चालल्याचा आवाज आला, ठोक. ए गोळी का चालवतोय?
अरे मी राय भाऊ, अरे अरे नाही, अरे
जा पोलीस, पाड पाड गन. कट.
रेडी, रोल, या, ओके,
म्हणजे रिया.
ठीक, रोलिंग. बघितलं, पोलीस आले. रोलिंग अँड मी सांगतो संग्राम जायला अँड ऍक्शन. पॅन्थर करेक्ट, होल्ड. सगळे पोलीस उभे राहिले, रायाला पकडणार. सर वाईट करो ब्लॉक अँड संगा पॅन्थर अप.
जा बघ. हा जा.
पकड. Cut, okay.
ये है हमारे डीओपी और ये बहुत बढ़िया काम करते हैं. अगर धूप रहे तो फिर ऐसे छाँव में बैठते हैं, लेकिन बहुत काम अच्छा करते हैं. <laughs>
गोळी. लुक.
राय भाऊ, मला जे योग्य वाटते तेच मी करतोय. आत्ता जर तू यांच्या तावडीत सापडला तर खूप अवघड होईल राय भाऊ.
अरे बंदूक खाली कर, खाली कर बंदूक.
नाही राय भाऊ.
Cut, hold, okay.
गोळी झाडतोस.
पकडो उसको.
हा, उसको लेके
जाओ लेके इसको खींच के.
चल, चल. कोणासाठी? सगळ्यांसाठी लॅपटॉप आहे माझा. काय फक्त सेंटरलाच होता.
सगळ्यांसाठी एकच.
हा हा काय जयचा.
रोलिंग.
ऍक्शन. हो.
हो, बघितलं.
होल्ड. बघितलं, जय आला. बिल्टअप. होल्ड. बघितलं, जय आला. आला तो. सबके ऊपर बिल्टअप, राया के ऊपर हेवी बिल्टअप. झालं. रोलिंग.
इधर का डायलॉग लू ना.
हाँ, आधा आधा ही ना. रोलिंग अँड ऍक्शन.
हा एरिया याच्यासारख्या गुंडांचा आहे.
अँड गोळी ढिसका.
अरे डिफिकल्ट, बंदूक खाली ठेव. अरे काय करतोयस तू?
नाही नाही राय भाऊ, मी तुझं काहीच ऐकणार नाही आता. तू जर आता यांच्या तावडीत सापडला ना तर खूप अवघड होईल राय भाऊ.
अरे पकडा त्याला. ए, खाली खाली ठेव बंदूक. येडा झालास का तू?
अरे बघितलं, पोलीस जाऊन थांबले. तो बोलतोय नाही राय भाऊ, मी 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 नाही तुझं ऐकणार नाही काय आता.
अरे घाबरे.
करेक्ट, बघितलं पॅन संग्राम के ऊपर. करेक्ट अँड टू शॉट जीजी और उनका अँड कंटिन्यू अँड ऍक्शन. संग्राम तो तिसरी गोळी अँड ऍक्शन.
जीजी.
धाप, दुसरी गोळी लागली मागे. बघितलं राया.
अरे अरे काय, बंदूक ठेव खाली.
नाही भाऊ, अरे तू ऐक माझं.
मी ना
पकडला सगळ्यांनी त्याला.
करेक्ट, बघितलं.
काय करतोय हा? जीजी, तुला काही झालं नाही ना?
करेक्ट, म्हणजे लूक रायाला. करेक्ट, हे रायानेच केले की काय? रायाचा माणूस तो असं का करतोय तो? करेक्ट, मागे गोळी लागली तिकडे दुसरीकडे, जयने वाचवलं, बरं झालं. करेक्ट, संघात गेला परत.
मित्रांनो, खूप छोटी घटना आहे, म्हणजे पटपट पटपट सगळ्या घडामोडी झालेल्या आहेत, पण त्याचं चित्रीकरण करताना किती वेळ लागतो आणि कितीही टाइम टेकिंग प्रोसेस आहे ते या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात आलं असेलच.
हा, रोलिंग अँड ऍक्शन. तो बोलतोय तिथे की हा
हा एरिया याच्यासारख्या गुंडांचा आहे.
आणि गोळीचा आवाज आला, ठाप, जयला गोळी लागली.
जय, हा जय, अरे
बघितलं, डिफिकल्ट दिसला, झूम.
अरे बंदूक ठेव, का गोळ्या मारतोयस?
नाही ना भाऊ, आता मी ऐकणार नाही.
तो बोलला की मला थांबवू नकोस.
पकडा त्याला.
पोलीस गेले तिकडे त्याला पकडायला. करे ते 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 आणि संग्राम फक्त ताईंना ओशी मी सांगेन तेव्हा होल्ड जाओ जीजी के ऊपर अँड ऍक्शन.
जीजी.
ठाप, गेली गोळी दुसरीकडे लागली.
अरे तू बंदूक ठेव खाली.
जीजी, जीजी, अगं, तुला काही झालं नाही ना? काय करतोय हा?
पकडला त्याला. अरे झूम.
आला जय इकडनं, त्याला कानफाडत वर मारली. बघितलं, पकडलं त्याला सगळ्यांनी. परत आला जय.
जीजी, मंजरी, रायाच्या माणसाने आपला.
कट. ओके, चल व्यवस्था.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मी जेव्हा कॅमेऱ्यासमोर असतो ऑन सेट, तेव्हा शूटिंग करायला कोणाच्या हातात तरी मोबाईल द्यावा लागतो. मग कधी कोणी भेटलं नाही भेटलं तर मी ते व्हिडिओ शक्यतो होत नाही, पण आज योगायोगाने तो व्हिडिओ घेता आला म्हणून मला खूप चांगलं वाटतं. माझ्या ब्लॉगमध्ये समजा माझ्याच शूटिंगचं मेकिंग दाखवायला मला खूप चांगलं वाटतं, म्हणजे की आनंद होतो. तर तुम्ही नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. आणि मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा ना. तुम्ही सगळे बघताय व्हिडिओ, कमेंट करतायत, लाईक करताय, पण सबस्क्राईब का सबस्क्रायबर वाढत नाही? तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आपला पुढचा टप्पा आहे, आपल्याला 10,000 सबस्क्रायबर लवकर झाले पाहिजे. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.